जय भीम हा कुठलाही जातीसूचक नारा नाही, तो आहे क्रांतीचा श्वास, ज्याने गुलामगिरीच्या साखळ्या तोडल्या आणि माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवलं. तो माणुसकीच्या हक्कासाठी दिलेला हुंकार आहे. तो शेतकरी, मजूर, विद्यार्थी, कामगार यांच्या स्वप्नांचा आवाज आहे. जय भीम म्हणजे समतेचं शस्त्र, अन्यायाविरुद्ध उभारलेली भिंत आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी दिलेली ताकद. तो जातपात मोडून माणूस म्हणून जगायला शिकवणारी अखंड चळवळ आहे. जय भीम म्हणजे जातीचा अभिमान नाही, तर मानवतेचा अभिमान आहे. जय भीम हा फक्त नारा नाही, तो आमच्या श्वासातला विश्वास आहे, जो शिक्षण, समता आणि न्यायाच्या मशालीने अन्यायाच्या अंधाराला चिरतो. जय भीम म्हणजे आत्मसन्मानाची शपथ, स्वतःच्या ओळखीचा अभिमान आणि इतिहास बदलणाऱ्या लेखणीचा वारसा आहे. हा नारा केवळ भूतकाळाच्या आठवणीसाठी नाही, तर वर्तमानातल्या संघर्षासाठी आहे आणि भविष्यातल्या विजयासाठी. म्हणूनच जय भीम हा फक्त नारा नाही, तर सामाजिक क्रांतीचं प्रतीक, वंचितांच्या मुक्तीचा घोष आणि मानवमुक्तीच्या शाश्वत ध्येयाची अधिष्ठान शपथ आहे. जय भीम हा कुठलाही जातीसूचक नारा नाही, तो आहे क्रांतीचा श्वास, ज्याने गुलामगिरीच्या